आणि कमवूक लागलास ह्या आता मी एक्सेप्ट करते, कमवूक लागलास का एक डायमंडचं नेकलेस देतो.
अरे
आई गो.
पण भाऊबीजचा गिफ्ट द्या.
भाऊबीजचा बहिणीन द्यायचा असता, समजलं ना?
होय काय? असं काय नसता, दोघांनी द्यायचा असता. नंतर मेकअप वगैरे केल्यावरच काय दाखवतलस?
मेकअप नाही केला. हा तरच दाखवलं.
नाही तर नाही काय रे देवा, मग भाऊबीजी कसे तोंडावर हात देऊन ओवाळतलं.
फोटो काढताना दाखव.
तर मंडळी आता हे बघा डोळ्यात मारता.
डोळ्यात मारले. मारता डोळ्यात घेऊ का होता.
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज भाऊबीज असा आणि भाऊबीजसाठी आपण येलो आतेकडे, कारण वेदांत असा. मग मामाच्या झिला पण बोलवलेला असा, तिथेच ओमकार गेलो नाला सोपर आहे. मी मामाच्या झिला पहिल्यांदा सांगितलं ह्याकडे येऊ, पण ते का नाला सोपराक नव्हतं बोलवतं, ते का लांब लय पडवतं त्या साईडला. मग आता इथेच भेटूया. ओमकार बोलला आपण नंतर भेटूया भाऊबीजसाठी. आणि आपल्या इथून नंतर परत ह्यांका ह्यांच्यासोबत पण जायचं असं डोंबिवली, कारण साक्षी आणि तिकडे असत. मग त्या साईडला डोंबिवली साईडला जाऊया. जाता जाता थोडं आतेक पण भेटूया, आतेक पण बरा नसता. आई बोललेली आतेक जाऊन भेट म्हणून.
मावशी.
हा सॉरी मावशी, हा माझी मावशी लागता बरोबर, हा मावशी भेटूचा.
मावशी तुझी. बघा तुम्ही मारतेच का?
तर चला, तर म्हणते आतेकडे पोचलो परत एकदा, आणि आपला नाश्ता पण करून झाला.
तरी आजीकडे जाता की नाही बाबा?
नाश्ता म्हणजे जेवणच झाला. काय बोललं गे?
आजीकडे जाता की नाही बाबा?
<laughs> त्या दिवशी असंच भेटून येलं, हेंका जावचा होता ना म्हणून म्हटला भेटन या. मी राव केतलय तसं. आणि आज काय आला भाऊबीज, भावाकडे असत, भावांका जमाचा नाही ना परत तकडे योग. मग आपल्या जाऊन तर आपण यायचा. आणि नेहा पण भेटला. कसं बघ.
आता बघ कसं. मी म्हणत होते, मला नको घेऊ, तुझं चालू.
आणि मामाचं मुलगो पण आहे असा. गावडो खंय गेलो
लपलो.
गो तनुजा? हय ये.
यो फॅशन शो दाखव.
हा बघा ह्याची ड्रेसिंग सेन्स बघा. खाली असा ड्रेसचा पायजमा आणि वरती असा टी शर्ट. आणि अरे पळालो यो पण. काय म्हणतो बाकी काय गो? हम्म
खात नाही मी. आता ना कमी बोलायचा.
नाही पण तू जास्त बोलतोस म्हणून बोला शकतोस. सांग
काय सांगू? बाबा मध्ये मध्ये येतोय, तुझ्या तुझी क्लिप खराब करतोय.
काहीतरी सांग. तो तोंड बंदच करता. असं कोण करायचं हो? हा खरा साक्षी.
ए ग- ते रिश्ते विश्ते येत असतील त्याला.
करतो ना आता संध्याकाळी बघ.
होय रे.
ए वेदांत दाखव चार मुलींचे चार मुलींचे हे येतील.
नको पोर नको त्याच्या पोरग्यान बघे काय नाही, त्याच्या पोरग्यान बघितल्यानंतर म्हणत काय वशाड तोंडाचा म्हणतं घराकडे राहतो.
कोणाला आवडतील तर म्हणतो.
होय ना रे?
बहीण असं असं करतो.
होय ना?
बहीण असं कसा करतो?
भाऊबीज आहे ना म्हणून.
बघ दाखव तोंड. काय रे
तनुजा फोन उचल.
बघ असं काय रे, बघ रे
नको.
बॅगेत
बघ. <laughs> काय गो गुडल्या कुडल्या?
काय
आई वगैरे आई वगैरे बरी आहे ना?
आहे ना.
फोन केलेला?
हा असतो रोज.
पप्पा
हा ते पण मस्त आहे.
म्हणजे असे आता चालतात फिरतात ना वगैरे?
हा आता काय नाही, टू व्हीलर पण चालवतात हो सगळं.
नॉर्मल आहे.
चला पटापट तयारी करा गुडल्या जा.
जास्त
भाऊबीजीचा दिवस आला आहे.
भाऊ याचा दिवस दिलेलो आहे तर वेदांत
हे बघा सगळी तयार झाले.
आमची भाऊबीज सकाळी
येऊ
तुझा स्वभाव पण नाही बदलत.
सकाळी झाली ना. बदलता पण भाई सकाळी सकाळी दिलो आम्ही.
मग हे मग उघड असं काय करतात?
हा
होय ना ग भाई आमचं सकाळी सकाळी दिले.
हा? आमची भाऊबीज रक्षाबंधन सकाळी सकाळीच असते.
आम्ही आम्ही त्या चहा पित होतो दोन्ही भाई.
आमच्याकडे माहितीये का, आता आता सहा वाजता ना सगळी मंडळी येतील.
मी तर अर्धी आंघोळीची बाकी.
हा पण सहा वाजताच्या आलेली ती डायरेक्ट दहा वाजता पुजायला घेतात.
चला लवकर बाहेर पडा, किती वेळ तयारी करतात.
बघ मी पडले. एक नंबर भारी लो.
नाहीतर काय, आताच गेला नुकताच बाहेर पडला आणि ही कधी एक तास गेली आतमध्ये.
हा, असा ड्रेस घ्यायला पाहिजे.
आम्ही
आणि अजून
भारी.
तयारच नाही झालोय.
मग त्या सांगते एक तास करताच काय तुम्ही? ह्या बघा पाच मिनिटात लगेच बाहेर इला.
मग कपडे बदलून आला फक्त.
मग आणि तुम्ही बघा.
माझा वेदिका माझा वेदिका पावडर नाही लाय.
आमचा मेकअप करूचा विसरले.
पावडर नाही लायत वेदिका.
गोरा आहे ना, आम्ही जरा काळसर आहोत.
नाही पहिल्यापासूनच नाही पावडर नाही.
जरासा आम्ही मेकअप कर. हा हे चांगलं वाटतंय.
ओ हिरोईनी झाला
कोण सांगता ज्योती मेकअप करते. आम्ही इथून मेकअपचं सामान भरपूर सारं दिलं.
कोण कोण ज्योती नाही वेदिका सांग.
काय कर ज्योती, स्वतः करतेस ती मॅक्सीवर मेकअप.
हा काय मॅक्सीर मी मेकअपच नाही करत.
वेदिका ना आता तरी लिपस्टिक लावल्या ना
तुझ्या नवऱ्याक विचार,
हो
तर लिपस्टिक लावतो तर परवानगी
तुझ्या नवऱ्याक विचार.
विचार विचार विचार, गावाकडे मेकअप केलाय का विचार.
नाही.
भूत दिसत ना. हा म्हण, हा म्हण.
नाही ना.
नाही म्हणायचे.
गोवाकडे साठी का अड्याच्या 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 साठी का ना.
अगं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा एक दिवस असतो.
आता वेदांत हात काढ.
मीच घे.
सगळीजण असंच केलंय, कुठल्या कुठे कुठे चुकलेली आहेत पण सांगत नाही एवढं.
काय रे वेदांत? ए वेदांत आता बघ अकडे. आता काय आला, आता रंगरंगोटी करून इलस, आता बघ ना.
ओवाळ. चिपकलेच नाही.
एक चिपकला घे, एक चिपकला.
आहे ना माया आहे.
म्हणूनच तर बोलवलं एवढं.
आयुष्य वाढतं ना तांदूळ चिपकला की.
हा, माझ्या ज्योतीला सगळ्यांची माया.
आणि नंतर पाया पड.
ठेव. बस, बस.
खा ना आता खा.
थांब, थांब, नंतर येतो.
मोतीचूरच्या पडतच की
मोतीचूरच्या.
खाल्ला तिकडून.
आता पुढे समोर हे घे, हे तुझा. वेदांत चल तू पण बस. पहिला तुमका दोघांका करून घेता.
रंगात तांदूळ लावा चिकट होई सगळे.
होय तर चिकटा होय. तुझी माया असती तरच चिकाटली बघला नाहीच असा.
आ, चिकटवलंच नाही.
आले घडले.
चिकाटलो चिकाटलो. खायचं बहिणीने दिलं म्हणजे.
आणि बहिणीक पण भरवायचं.
असं
ऐक ग, ए शिरो.
थांबा.
काय वाजताय?
हा, आशीर्वाद आहे आता.
आशीर्वाद.
दोन्ही हाताने द्यायचा असतो.
काय घे.
तुझ्या.
माझा फेवरेट इला. आणि कमवूक लागलास ह्या आता मी एक्सेप्ट करते. कमवूक लागलास का एक डायमंडचं नेकलेस.
अरे.
आई गो.
एवढी मोठी
ए डायमंड तू कमवायला लागत फक्त डायमंडची किंमत करोडो पार करून गेलेली असेल.
चालता.
चालता बोललो बस झाला एवढाच हवाय आपल्या. हा.
कमायला लागला की जरा भेटूया आपण.
हा. तर आता गुड्ड्याची तयारी आता ओवाळणी करूची.
असंच
आणि वेदांत सांगतो चांगलं दिसत. अरे आमच्या आयफोन मध्ये तुझ्या भारीच दिसतलस एकदम.
अरे मग.
चिकन.
कोणाच्या घरी आहे?
घ्याते त्याची दे ओवाळणी ते का काढून दे.
ती बा असं तिथे. कोणती ओवाळणी त्याका त्याने घेतलं नाही का?
आ?
ती काय त्याची
हा तीच अं, म्हणजे देत ना आता.
ए इकडे तुझ्या भावाला दाखव.
अरे
झूम करून दाखव.
पांडे.
झूम करून दाखव.
खडे असं.
काचेवरच्या काचेवरच्या रेषा दिसल्या पाहिजे.
कुठे व्हायचंच.
जेवता.
हा जेवता.
ओमा.
त्यांच्याकडे नेटवर्क कमी आहे वाटतं.
लहान ना तो.
नाही तर काय विचार.
ही बघा.
आता उठा.
ए वेदांत दाखव तुझा गिफ्ट.
खोलून दाखव.
खोलून दाखव.
नंतर समज आतमध्ये अंडरवेअर निघाली तर.
रायमोंडची आहे बोल, रायमोंडची.
वाव सुंदर असा. हा अरे थांब बट बत्ती सांभाळून. हा मस्त मस्त.
माझ्या पण भारी दिसताला.
आ?
माझ्या भारी दिसताला.
होय हा.
अरे
मजा घाल जरा.
हो तू चिकनच असस. संदीप काकांकडे वाटतं.
काय खातोय?
लाजता.
लागतो.
जेवतोय.
जेवतोय काय खाता तर जेवतोय.
अरे राखी.
हा दाखवता दाखवता.
लागते कशाला?
बोलो भाई, भाऊबीज का गिफ्ट किधर है?
बहीण एका रायटी का?
हो, पण भाऊबीजचा गिफ्ट खड्या.
भाऊबीजचा बहिणीन द्यायचा असता, समजलं ना?
होय काय? असं काय नसता, दोघांनी द्यायचा असता.
मोठी बहीण असून तुका एवढा माहित ना?
होय काय, देऊया देऊया. तू काय बोललंस, आपण नंतर भेटूया म्हणून.
मम्मी, ते एनवेलप माझ्या हातात दिले का तुझ्या हातात होते?
तुझ्या हातात दिलेलं ग, ते ड्रॉवर मध्ये ठेवलेस
हो.
माझ्या
का?
हम्म.
तो परत जावड्याक बांध.
थांबा, ह्याच्यात
होय होय.
बांध म्हणजे राखी जोडूया.
बाकी बरी असत ना काकी आणि?
होय, सगळी बरी आहे.
हा हा. ऋदू आणि इला काय?
राहू दे, नंतर दे, चालेल.
बस बस, नंतर देते.
हाय ऋदू,
आता काय, ए बस.
काय रे करतोय?
बाय, ह्याच्यातली थोडी पण नाही खायची हा, सगळी माझीच आहे.
ती दुसऱ्यांना
नंतर नंतर समजली माझ्याकडे दिली.
जेवतोयस?
तुझं
काय रे? ओय ओमा,
ये.
काय?
राखी वहिनीक घेऊन नकडे ना विक्रोळीक ये ना आमच्या खोलीवर.
येते ना. अगं एनवेलप त्याच्यामध्ये सापडत नाही.
काय?
राखी वहिनीक घेऊन ये खो एका विक्रोळीक.
कधी?
कधी म्हणजे तुम्ही तुम्ही फ्री होताल असं यावा संध्याकाळी.
मस्त बाई गं. ए वेदिका, फोटो काढ.
संध्याकाळी आम्ही
ए
काय?
थांब देते.
तुझा फोन
तुझ्या केव्हा दिलेले पण मी बाबा?
बघू ना ऍक्च्युली सगळीकडे गेला ना.
रिसॉर्ट बुक आहे.
होय काय?
हे घे.
इकडून काढू दे ना.
हम्म, चालत जोरात दाब एकदम.
हा, इथून काढू दे. लास्ट टाइम इथून.
हा.
दाबायचा.
अरे
बघ लाईट.
एक चिपकला.
दोन आता चिपकवले. काय नाही अगं, ते बाऊल आहेत. मम्मीला गिफ्ट भेटले ना, ते आपण दिलं.
त्यामुळे
एकटं एकटं
चुकीला.
चल मग.
तर आता आम्ही चाललो घराक. चला बाय बाय.
घरात नाही.
घराक म्हणजे हा डोंबिवली, सॉरी.
डोंबिवली.
घरात.
हा, असं म्हणजे बोलायचं ह्या झाला ना सुरुवात. घरात जातो घरात जातो खडे पण आपण गेलो काय मग बोलतोय घरात चाललंय, मग तसं झाली आहे सुरुवात. चला मी हे आणि विजय तिघा जण जातो. तो बदलापूरला जातलो आणि आम्ही जातलो डोंबिवली.
डोंबिवली.
सगळ्यांचे वेगवेगळे स्टेशन असत.
हम्म.
चला बाय बाय.
आम्ही रवतला होय.
<laughs> होय होय.
बाय.
हम्म.
बाय.
तर आम्ही आता लता दीदींकडे पोचलो. आणि लता दीदींची किती मुलगी, मोठी की छोटी?
मोठी. मोठी.
मोठी मुलगी. मी पहिल्यांदाच भेटते ह्यांका.
पंधरा.
होय ना? नाही, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा
नाही, लग्नाक नाही इल्ला नाही.
भेटली का गोंधळाला? भेटली
एकदा इलेली ना मध्यंतरी.
एकदा
गोंधळाला भेटली.
हा, गोंधळाक इलेली. होय होय. आणि हे बघा सिंगर.
आम्ही आज स्पेशल दुसऱ्या दिवशी इलो डोंबिवली.
काकीसाठी भेटायला आलाय.
हा, काकीसाठी स्पेशल काल इलेलो आम्ही, काल योग नाही भेटला म्हणून आज परत इलो स्पेशल.
काल इलो पण काल येऊक येऊक नाही, काल येऊक नाही भेटला.
आणि याच्याकडे दुसऱ्यांदा इलो, काल इलेलो आणि आज इलो.
कारण मी त्यांचा व्हिडिओ बघते त्या स्वीट फॅमिलीचा, म्हणून बोलले हा डोंबिवलीमध्येच आहे.
अरे हा, तेव्हा समजलं.
ओ अच्छा, ते टाकल्या नाही पण.
हा काल ना काल
हा,
फोटो टाकला
का सांगितलं त्यांनी सांगितलं ना मला इला डोंबिवलीत म्हणून.
अच्छा ओके. हा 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 ओके.
हो बरा झाला इला असती.
आता गाणं म्हणते.
सिंगर म्हणून. हा आता गाणं बोला जाती जाती.
गाणं काय बोलतलं गावसून भात बीत कापून इला.
हो तुम्ही गाणं बोला, हे वाजवतले. आ बोला.
तू आधी फराळ घ्यावा मग थंड तरी पी.
माझा उपवास हा.
माका दोघा ठिकाणी सांगितलं तुम्ही इलाज काय सांगा म्हणून आता कोणाक सांगते फोन करून.
अरिजित सिंग.
नको अरिजित सिंग नको बोला, पळतील लोका. बाहेर जात होते तर आम्हाला बघून रिक्षा थांबवली आहे.
मीटिंगला गेला होतास वगैरे.
<laughs> मिठबावचे आहेत.
हा
मिठबावचे आम्ही गाडी.
गाडी.
अच्छा हा हा.
हा गाडी.
हा हा ओके. हा हा नारिंगरेचे माहिती आहे.
हा, ते मुकेश गाडी तो.
हा ते त्यांच्याच गावचे का? ते नारिंगऱ्याचे.
हा हा, ते नारिंगरा त्याच्या जरा पुढे आलास काय तोच रोड मिठबाव दहीबाव असे ते बा हे आहे.
हा अरे वा. हा हा माहिती आहे. हो
हा, ते आता तुला बघितल्या बरोबर मी तुला हाक मारली.
अरे डोंबिवलीत राहतात.
इकडे कोणच्याकडे आला होतास?
हा मी विक्रोळीक भावाजवळ राहतोय. हय आमचे डोंबिवलीत आमच्या वाडीतले राहतात, बाजूवाले बाजूवाले.
ना आता इथे डोंबिवलीत कोणच्याकडे आला होता? हा, कुठं ते
भाऊबीज साठी आलोय.
हयच काहीतरी शास्त्री नगरला राहतो
हो खय तो?
शास्त्री नगरला. मग आता तुमका जायचं तिकडे.
हो तिकडे जातो भाऊबीज साठी.
आम्ही आता.
हा,
होय असाच आहे आता थांबलो.
भाऊबीज साठी यांची बहीण तिकडे राहतो ना.
शास्त्री नगरला काय करतो दत्ता?
तो इलो गाडी घेऊन.
ना घे.
नाही आमची हो गाडी आहे, पेट्रोल भरून गेलो आम्ही.
नाही आमची आहे गाडी आहे. हो ती कोण तिकडे. हो
हो जातो
नाही, माका वाटलं तुमका रिक्षाने जायचं
हो
हो नाही नाही तुम्ही
असं.
नाही नाही ते कोण आहेत.
येत होता झाला तोंड
हो बहिणीकडे गेले आता, बहिणीची थोडी टिंगल चालू.
तोंड दाखव. दी.
काढा काढा. हय येऊन काय येऊन मारतास?
मंगला हय येऊन होता
हय येऊन येऊन मारतास काय तुम्ही? तिकडे मारवत असाल ठीक होता.
डबल आपला
आ
मुंबई कोण ह्या झाला ओळखत नाही आता.
ओळखत नाही मला, मेसेज करत नाही, ओळखत नाही तो.
हो का नाही नाही गोरा झाला
मुंबईला माणसं गोरी होतात आता समजलं.
हा, होय, होय. हम्म, बाहेरच पडत नसतला. आतमध्ये येतात ना.
झाला. परत तोंडला पोक घेतल्या. तशी तोंड दाखव. नंतर मेकअप वगैरे केल्यावरच काय दाखवतलस?
मेकअप नाही केला. हा तरच दाखवतात, नंतर
नाही तर नाही काय रे देवा. मग भाऊबीजी कसे तोंडावर हात देऊन वळतल?
फोटो काढताना दाखवतो.
म्हणजे माका हात लावता लागतला तळी एक काकी इली.
<laughs>
तिला घेऊन जा
घेऊन जावा तिला.
बापरे,
फिरायला.
तर मंडळी आता हे बघा
डोळ्यात मारले.
मारता डोळ्यात गिरका होता.
डोळ्यात मारता. लाडक्या बहिणीकडे येईल भाऊबीज करूक
ओरडू नको हा.
आणि इल्यापासून मारामारी
ए वाईट
वाट तर जातो काढून दे.
वायच दी कोचून. मग <laughs>
ओवाळलो गो मग दिसलंच नाही.
काय का
ए या बॉटल या ऐश्वर्या.
ए नाही, पेपर स्प्रे, पेपर स्प्रे
थोडंसं ना.
अरे आशीर्वादच दिले नाही हवे बंद कर.
आणि आता पल्लू काजल पण आहे बसला आता.
झूम करून घे फक्त चेहरो. एवढा नको.
अरे पूर्ण खाऊ गं आजच्या दिवशी.
नाही नाही, खाऊन खाऊन दमलंय.
म्हणजे
खाऊन खाऊन दमले.
अरे कुठे ठेवले काय? तुझी कामं करून असिस्टंट आहे का मी तू?
अरे ती पांढरी द्या काय बोलायची का?
काय
अरे दोन तीन कामं करून येते चालता चालता.
काय काय हा
विसरलंय.
आशीर्वाद देवा आताकडे. तर मंडळी शॉपिंगसाठी इलो, ह्यांका कपडे घेऊचे असत.
बघू किलो हो कलर
जीन्स बघतो हा, भरपूर व्हरायटीज असत इथे.
काळी आहे तुझ्याकडे? काळी काळी आहे जीन्स एकदम ब्लॅक हा,
ब्लॅक आहे कधी मी बघितली नाही ती.
घालतच नाही कधी. ते लगेच व्हाईट होता, म्हणजे काय काय लागला ना.
अच्छा ओके, चला जे नाही आहेत ते कलर घेऊन ठेवा. तर मंडळी आता आम्ही घरात पोचलो आणि साडेनऊ वाजलेले, कारण आज आपला उपवास होतो म्हणून आपण काही जास्त थांबलो नाही. आणि डोक्या पण काल पण जास्त फिरलेलो आणि आज पण जास्त फिरलो, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात जाम दुखायला लागला, कारण उन्हातून पूर्ण दिवस फिरत होतो. आणि संकेत दादांनी खूप मदत केली आणि आमका म्हणजे ते इकडे कोणाचं त्या लता दिदींजवळ घेऊन गेलो, परत साक्षींच्या घरी घेऊन गेलो, नाहीतर मग झालं असतं म्हणजे सगळं फिरत राहेपर्यंत शोधेपर्यंत मग थोडं टाइम लागलो असतो, पण त्याने डायरेक्ट आमका घेऊन गेलो. तर ठीक असं आपले आता दोन दिवस दोन दिवस नाही चार दिवस कसेच लगेच गेले पटापट. आता गावात जाऊ झाला लगेच. आता हे तर जातले लवकर, दोन उद्याच जातले आणि मी दोन दिवस राहतले आत्याजवळ. मग आत्याजवळचे मी थोडे व्हिडिओ येतील माझे तिकडचे. मग आजचा व्हिडिओ कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलो तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.